आज सकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शास्त्रीनगर चौकामध्ये एका तरुणानं चारचाकी वाहनातून येऊन जे अश्लील आणि अश्लाघ्य वर्तन केलेलं होतं, त्याबाबत पोलीस स्टेशन येरवडा या ठिकाणी भारतीय न्याय संहिता कलम 100, भारतीय न्याय संहितेच्या कलम 268, 270, 281, 285 आणि मुंबई पोलीस अधिनियमच्या कलम 110, 112, त्याचप्रमाणे मोटर वाहन अधिनियम कलम 184, 185 अन्वये अपराध क्रमांक 168/25 प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. लवकरच आम्ही आरोपींना ताब्यात घेत आहोत.
त्यांचा शोध कुठपर्यंत आलेला आहे?
सर, फक्त
आयडेंटिफाय झाला?
CCTV जे तपासणी सुरू होती किंवा ते कुठपर्यंत आपण तपासले आहेत आणि काय ज्या टीम गेल्या त्यांच्याकडनं काही इनपुट्स मिळू शकले का आपल्याला?
निश्चितच काही इनपुट आपल्याला मिळालेले आहेत. सखोल तपास करून त्याबाबत आम्ही आपल्याला अधिक कल्पना देऊ.
सर, त्यांच्या एक फक्त शेवटचं, त्यांच्या घरच्यांची काही चौकशी करणार आहात का?
तो तपासाचा भाग आहे. जर तशी आपल्याला आवश्यकता वाटली आणि तपासामध्ये गरज पडली तर निश्चित आपण त्यांना विचारपूस करू.
नाव आयडेंटिफाय?
दोन्ही जे आरोपी आहेत यामध्ये सामील, त्यांची नावं आणि त्यांची ओळख आपल्याला पटलेली आहे. आपण लवकरच त्यांना ताब्यात घेऊ.
सर, विनयभंगाचा सेक्शन किंवा गुन्हा आहे का त्याच्याबरोबर?
त्याबाबत आम्ही विचार करू. निश्चितच जर त्या ठिकाणी कोणी महिला असतील आसपास, कारण सकाळची 7:30ची वेळ आहे, जर तसं काही आढळलं आपल्याला तर त्यामध्ये आपण तेही इन्व्होक करू शकतो.
आधीचं काही त्याच्यावरती आहे का काही?
सर, गाडी.
हा, एक गुन्हा पूर्वीचा असल्याबाबत पण तुम्हाला डिटेल्स त्याबाबत आत्ता नाही सांगता येणार.
आधीचे काही त्याच्यावरती?
मला डिटेल्स माझ्याकडे उपलब्ध नाही आहे.
सर, त्याच्या फॅमिलीचं, त्याचं किंवा त्याच्या फॅमिलीचं काही बॅकग्राऊंड, गुन्हेगारी स्वरूपाचं काही?
नाही, त्याबाबत मला नाही सांगता येणार आत्ता.
फॅमिली पार्श्वभूमी काय आहे सर?
नाही सांगता येणार आत्ता, माझ्याकडे त्याबाबतचे अपडेट नाही आहेत.
कधीपर्यंत आपण आरोपींपर्यंत?
आमचा प्रयत्न चालू आहे लवकरात लवकर आरोपींना ताब्यात घेण्याकरता.